मित्रांनो, आज आपण याच्या व्हिडिओमध्ये असा एक मोठा गौप्यस्फोट करणार आहोत आणि एक अशी खेळी आपण आज एक्सपोज करणार आहोत. ते म्हणजे उद्धव ठाकरेंचे सर्व डाव फसलेत आणि आता सर्व बाजूने ते अडकलेत. हे नेमकं झालंय कसं, डाव कुठले होते, डाव कोणते कोणते होते आणि नेमकं यांच्या अंगलट काय आले, आपण हे सगळं ह्या व्हिडिओवर बघू. पण सर्वांनाही कळकळीची विनंती आहे, प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कमेंट करायला विसरू नका, जास्तीत जास्त लाईक करा. तुम्ही व्हिडिओ तुम्हाला आवडतात, तुम्ही बघतात, पण तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरून जाता. सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेअर करा. बघा, आता उद्धव ठाकरेंचं एक दुखणं तुम्हाला माहिती आहे काय, धरसोड त्यांची भूमिका असते. आता त्यांची जी अवस्था होऊन बसली आहे ती आता अशा स्टेजला येऊन बसली आहेत त्यातनं पर्याय हे पुढे काहीच नाहीत. पण त्यामध्ये ते केवलवाणी प्रयत्न करत आहेत आणि हे केवलवाणी प्रयत्न हे फक्त प्रयत्नच असणार आहेत. बघा, राजकारणामध्ये त्यांची जे वैचारिक गोंधळ असतो, वैचारिक भूमिकेचा गोंधळ असतो आणि त्यांची कुठलीही भूमिका हे ठाम नसते. हा shivsena ज्यावेळी 14मध्ये भाजपपासून वेगळी लढली होती, पण हिंदुत्व त्यांची जी पक्षाचा बोध होता त्यावरती त्यांनी काम केलं होतं आणि ते काम करून त्यांनी 14मध्ये चांगले उमेदवार निवडून आणले होते. पण 2019मध्ये त्यांची आता अवस्था अशी होऊन बसली होती, त्यांनी भाजपला सोडलं, विचार सोडून ते विचार कन्वर्ट करून, लोक धर्म कन्वर्ट करतात, त्यांनी विचार कन्वर्ट केले, हिंदुत्व खुंटीला टांगून ते एका पुरोगामित्व नावाच्या जे किड्याकडे ते गेले आणि त्यावेळेस त्यांची जी अवस्था होऊन बसली, वडिलांचे विचार, वडिलांची लावलेली वाट ते सगळं सोडून ते जाऊन बसले ते एका दुसऱ्याच विचारधारेवरती. पण त्या ठिकाणी त्यावेळी लोकांनी यांना सबसेल नाकारलं, शिवसैनिकांनी नाकारलं. मग अशा वेळेस त्यांना काँग्रेसच्या मतदाराचा सहवास किंवा त्यांना त्या ठिकाणी मदत ही घ्यावी लागलीच. आणि त्यानंतर जे आता मतदार आहेत काँग्रेसचे, भाजप शिवसेनेचे, ते मतदार हे हिंदुत्ववादी नसून ते बऱ्यापैकी पुरोगामित्ववादी काँग्रेसी पारंपरिक मतदार आहेत. म्हणजे हा एक वैचारिक गोंधळ त्यांच्यामध्ये झाला होता. त्यानंतर काँग्रेसची भूमिकेवरती राजकारण चाललं, ते आताही तसंच चालते. बघा, जो अजेंडा आहे, जे मुद्दे आहेत, जे काही गोष्टी आहेत ते सगळ्या काँग्रेसच्या कॉपी करतात. पण त्यांना आता काँग्रेससोबत राहायचं नाही, त्यांना आता अलग राहायचं आहे. कारण काँग्रेससोबत राहून त्यांनी स्वतःची वाट लावून घेतली, ही त्यांनी स्वतःला ओळखलं असतील. पण सध्या आता काँग्रेसचा जो अजेंडा आहे तो अजेंडा कसा, भाजप विरोधी जो अजेंडा आहे, पहलगामच्या हल्ल्याचा असेल, तर आर्मीवरती प्रश्न असतील, हे काही असेल, पण त्यावरती जो अजेंडा आहे तो अजेंडा नेहमी हे राहुल गांधी पुरस्कृत असतो. राहुल गांधी जे विचार मांडतात, अवैचारिक विचार मांडतात, त्या विचारावरती त्यांचे पूर्ण स्टेटमेंट असतात.
त्यामध्ये खरं काय खोटं काय कसं काय हे सगळं सोडून देऊन, नैतिकता सोडून देऊन फक्त त्यांच्या होला हो खालून लावायचं फक्त त्यांनी हे धरलेलं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा बघा कुठला असा आहे की शरद पवारांची वाहवा करणारे, ज्यावेळेस शरद पवारांची वाहवा हे लोक करतात ते चालतंय, पण ज्यावेळेस भास्कर जाधवांनी त्यांची वाहवा केली आणि शरद पवारांना सोडून मी एक अशी मोठी चूक केली, त्यांनी आपल्या मनातलं बोलून दाखवलं, मग त्यावेळेस जे शिवसेनेमध्ये टार्गेट हे भास्कररावांना करण्यात येत आहे हे पूर्ण आता हे महाराष्ट्र बघत आहे. म्हणजे शिवसेनेमध्ये नेमके कोंडे कुणाचे होते, शिवसेनेमध्ये नेमकं कुणाचा आवाज दाबला जातो, शिवसेनेत नेमकं uddhav thackeray साहेब नेमकं कसे आपली भूमिका बदलत गेले हे सर्वांना समजतंय. पण एक बाळासाहेब ठाकरेंच्या गादीशी काही आजूही काही एकनिष्ठ शिवसैनिक आहेत ते ठाकरेंसोबत आहेत, पण बऱ्यापैकी शिवसैनिक, वैचारिक शिवसैनिक आणि सोबतचे नेते असतील ते सगळे हे शिंदेसोबत जाऊन मिळत आहेत दिवसेंदिवस. हा एक गोष्ट आहे. पण जे काही डाव ठाकरेंचे होते ते कसे होते की काँग्रेस सोबत जाऊन महाराष्ट्रातून भाजपला हाकलून लावायचं आणि या ठिकाणी काँग्रेसचा हात धरून एक सगळ्यात मोठा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये व्हायचा, हा एक डाव होता. तोही डाव काँग्रेस सोबत जाऊन तो पूर्णपणे फसला गेला. आमदार वाढायचे सोडून आमदार पूर्णपणे घटले गेले. आता जो पुढचा विषय आहे मित्रांनो, तो विषय आहे आता सध्या म्हणजे की जनतेच्या मनात काय, जनतेच्या मनामध्ये मीच आहे, जनतेला मीच मुख्यमंत्री व्हावं असं वाटतंय, जनतेच्या मनामध्ये आहे तेच होणार, हे वारंवार तुम्ही वाक्य तोंडातनं ऐकलं असतील यांच्या. पण यावरती मनसेचे संदीप देशपांडे नावाचे नेते आहेत, त्यांनी सांगितलं की यांचे 40 आमदार एका वेळेस फुटून बाहेर जातात, यांना यांच्या 40 आमदारांच्या मनामध्ये काय आहे हे कळलं नाही, त्या लोकांना जनतेच्या मनातील कसं कळणार आहे? जनतेच्या मनामध्ये जे आहे ते जनतेनं 2023च्या 24च्या निवडणुकीमध्ये दाखवलेलं आहे. त्यांनी जनतेनं सिद्ध करून दाखवलंय की आमच्या मनामध्ये काय आहे. आमच्या मनामध्ये शिंदे साहेबांची सेना, भाजप, राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष आहेत, कारण त्यांच्या युतीनं चांगल्या बऱ्यापैकी कार्य हे महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे आणि महाराष्ट्राचा जो ग्राफ आहे तो ग्राफ सुद्धा आता वरती चढत आहे. मग आता विषय आता सध्या जो काही आटापेटा आहे तो आटापेटा कथा पूर्ण करून झालेला आहे. मुस्लिमवादी मतदान वळवायचा प्रयत्न केला, तोही पॉसिबल झाला नाही, कारण काँग्रेस हे एक असं पक्ष आहे जो मुस्लिम जे आहेत, जो व्यक्ती हिंदुत्वावरती कडवट बोलतो, जो भाजपचा ला कडवट बोलतो, त्याच्यासोबत हा पूर्णपणे हा मतदार असतो. पण या ठिकाणी ठाकरेंनी ते पण पाळलं नाही. मग जे काही मतदार आहेत तेही दूर गेले. आता जे आहेत ते बऱ्यापैकी थोडेच सोबत आहेत. मग आता महानगरपालिकेची निवडणूक आहे, महानगरपालिकाच म्हणजे एक मिनी विधानसभाच असते.
मग अशा विधानसभेच्या वेळेस विधानसभेमध्ये झेंडा गाडण्यासाठी, झेंडा रोवण्यासाठी यांना इथं जीवाची आटापिटा ही करावीच लागणार आहे. मग आता नेमके मुद्दे कुठले घ्यायचे? जे मुद्दे घेतले ते मुद्दे पूर्ण फसले. त्यामध्ये निवडणुकीचा मुद्दा घेतला, EVMचा मुद्दा घेतला, त्यानंतर पहलगामचा मुद्दा घेतला, भारत पाक ऑपरेशन सिंदूरचा मुद्दा घेतला, हे सगळे मुद्दे हे फसले गेले. कारण मुळातच जे पप्पू आहेत ते पप्पूचे सगळे मुद्दे हे फसतात, असेच यांचे पण सगळे मुद्दे या ठिकाणी फसत आहेत. कारण पाठीमागं एक गोष्ट संजय राऊतांनी बोलली होती बोलता बोलता की मी 2-3 दिवस मीडियासमोर आलो नाही तर महाराष्ट्र शांत होता. आणि काल परवा प्रकाश महाजन हे मनसेचे नेते आहेत, त्यांनी बोललं होतं जर काही दिवस sanjay raut तर शांत बसले तर महाराष्ट्राचं चांगलं हित होईल. म्हणजे राऊतांचं जे काही मानसिकता आहे ते मानसिकता द्वेषातून पुढे आलेली आहे. आणि ह्यांचे जे काही डाव असतात हे डाव स्वतः आखतात आणि त्यांचे डाव स्वतःच आपोआप ते फुस करतात, एवढं खरं आहे. आता मनपाच्या निवडणुकीच्या माध्यमातून जे काही सध्या रणांगण मुंबईमध्ये चालू आहे त्यामध्येच महाराष्ट्र शासनानं एक हिंदी पहिलीपासून एक विषय, एक भाषा म्हणून अभ्यासक्रमामध्ये आणायचा एक मुद्दा मांडलेला आहे. त्यामध्ये एक हिंदी म्हणजे आपलं माध्यम नाही, फक्त एक भाषा. आणि त्यानंतर जे काही आपलं जे सिलेबस आहे तो सिलेबस बाकी पूर्ण मराठीमधून असणार आहे. पण या लोकांना CBSE pattern चालतो, या लोकांना इंग्लिश स्कूल चालतात, कारण ते सगळे यांचेच आहेत. पण ह्या लोकांना मराठी शाळेमध्ये हिंदी चालत नाही. मग आता हे यांनी मराठीचा मुद्दा उचलून धरलाय. यांना लोकांना पटवून सांगायचं आहे की मराठीचा लोप होईल, मराठी संपून जाईल, हिंदी येईल, सगळे हिंदीच होईल, आपण UP Bihari होऊ. पण या ठिकाणी लोकांना ते हे सांगत नाहीत की पहिलीपासून हिंदी हा एक विषय, भाषा विषय येतो. जसं इंग्रजी आहे जसा हिंदी आहे. हिंदी भाषा विषय म्हणजे मराठी संपण्याचा विषय नाही, कारण मराठी आपली मातृभाषा आहे आणि सगळे विषय हे मराठीमधून आहेत. पण या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये बिंबवायचा यांनी प्रयत्न केला, एक फेक नेरेटिव्ह लोकांमध्ये पसरवायचा प्रयत्न केला. सोबत मनसेला घेऊ, मनसेची आणि आमची भूमिका सारखीच आहे, त्यांनी हे दाखवायचा प्रयत्न केला. राज ठाकरेंची इच्छा आहे नाही हे यांना देणं घेणं काहीच नाही, स्वतः हेच आमची युती होणार आहे असं बॅनर लावले, आमची युती आहे, आम्ही तयार आहोत, हे स्वतःच सगळे काही मीडियामध्ये पेरायला सुरुवात केली यांनी. पण या ठिकाणी त्यांचा तोही डाव फसत चाललाय काय असे वाटायला लागलंय. कारण उद्धव ठाकरे, raj thackeray हे दोघेही यावरती गप्प आहेत. आणि राज ठाकरेंचे काही मोठे मोठे नेते आहेत, प्रकाश महाजन, संदीप देशपांडे हे नेते सडकून टीका हे ठाकरेवरती करतात. मग त्यांचा जो हा विषय होता, हा डाव होता की मनसेला सोबत घेऊन मराठी टक्क्यावरती, मराठी मतावरती किंवा महाराष्ट्राच्या मुंबईच्या मतावरती एक राजकारण करून आपल्याला मुंबईची महानगरपालिका, नाशिकची महानगरपालिका हे आपल्याला घेता येईल का? पण हाही डाव फसला.
आणि आता तो डाव आहे तो म्हणजे हिंदीचा, हिंदी भाषेला विरोध करायचा. मला तुम्ही सांगा, आतापर्यंत ठाकरेंनी महायुतीच्या प्रत्येक विकासाच्या कामाला हा विरोध केलेलाच आहे. ती कामं कुठलीही असो, प्रत्येक कामाला विरोध आहे. पण तो काम तुम्ही कामाला विरोध न करता जे कामं होत नाही तुम्ही त्यांच्याकरता काम करा. शेतीचं, शेतकऱ्यांचं कर्ज असेल, कुठल्या योजना असतील, त्या योजना आल्या नाहीत, तुम्ही त्यावरती काम करा. जे शासनाने दिलंय ते नको म्हणून काम करू नका. म्हणजे यांचा इथं हा पण डाव फसलेला आहे. हे सगळे डाव फसले, ते आता पूर्णपणे अडकलेत. त्यांच्याकडे आता कुठलाच पर्याय नाही. हात पाय सुद्धा त्यांच्या हलवायला त्यांच्याकडे वेळ नाही. त्यांची आता अशी अवस्था होऊन टेपलेली आहे. म्हणजे आता येणाऱ्या मनपानंतर shivsena उद्धव ठाकरे गट हा फक्त गट म्हणून राहील की यांचं राजकारणातून उच्चाटन होईल, हे सुद्धा हा मोठा प्रश्न आहे. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुमची कमेंट खूप तुमच्याकरता महत्त्वाची आहे. खाली कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.